16 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. अमरावती. अमरावतीत रसवंतीसाठी ऊसाच्या आवकेत वाढ. बाजार समितीत रोजची आवक 40 टनावर. मुंबई. राज्यात केवळ 25% पाणीसाठा. 6,000वरून अधिक गावे वाड्या तहानलेल्या. पुणे. कापूस मूल्य साखळीतील थकीत बिलाची चौकशी. कृषी आयुक्तालयाने अहवाल मागवले. 3.5 कोटींवरून संशय कल्लोळ. जळगाव जिल्ह्यात केळी कंदाचे दर स्थिर. लागवड सुरूच. कंदाची मागणी अधिक. नगर. राज्यात 10,000 हेक्टरने फळबाग लागवडी घटल्या. उद्दिष्टाच्या 64.24% लागवड. 9 जिल्ह्यात 50% आत. पुणे. मळीपासून खत निर्मितीला चालना देण्याच्या हालचाली. दी डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनमध्ये 28 रोजी चर्चासत्र. पुणे. जैव उत्तेजनाबाबत लढाई कायम. पुणे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात वादळी पाऊस, गारपिटीचा अंदाज. सातारा. सातारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. नगर. नगर दक्षिणेत 63.77%, शिर्डीत 61.13% मतदान. उशिरा मतदान झाल्याने आकडेवारी वाढली. वर्धा. पूर्वमोसमीच्या तिळाला तडाखा. वर्धा जिल्ह्यात उत्पादनात घट होण्याची शक्यता. शेतकरी हतबल. अकोला. गारपिटीने टरबूजला फटका. तेल्हारा तालुक्यातील स्थिती. केळी, पपईचेही नुकसान. सोलापूर. उजनीची पाणी पातळी उणे 50%. मागील 10 वर्षात मे महिन्यात पहिल्यांदाच पाणीसाठ्यात. गारपीट व पूर्वमोसमी पावसामुळे संत्र्याला 137 कोटींचा फटका. पिकांना खत देण्याच्या विविध पद्धती. लेबलिंग मानकांचे महत्त्व. वेगवान व उच्च प्रथिनयुक्त मांस उत्पादनांसाठी अजगर पालन.
पुणे. फ्लावरवर 420 ते 3000 रुपये. पिकांना खत देण्याच्या विविध पद्धती. जिल्हा सांगली. शासकीय पाणीपट्टी वाढीच्या विरोधात 29 रोजी आंदोलन. डॉ. भारत पटणकर: जलसिंचन योजनांची पाणीपट्टीवर वाढ अन्यायी.